आलो आम्ही. हा.
नमस्कार मंडळी, मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SMJ Riders. So कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मोर बघितला आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडू कसे बनवायचे किंवा लाडूची रेसिपी आपण बघणार आहोत. सो माझी मोठी काकी लाडू बनवणार आहे, ड्रायफ्रुट्स लाडू. चला तर मग तिला हेल्प करायला जाऊया आपण. आणि इथे आम्ही रात्री बसलो होतो आणि आमच्या गावामध्ये बिबट्या येतोय आणि कुत्र्यांना घेऊन जातोय असं बरंच बरंच कानावर आलंय. बऱ्याच कुत्र्यांना सुद्धा घेऊन गेला बिबट्या. आणि इथे संकेत आणि मनोज दोघंही त्याची स्टोरी सांगत होते आणि अचानक संकेत कसा घाबरला बघा.
आणि गाणं बघितलं.
काय पडलं आता आता आता?
नाही, तर मांजरीला त्यांनी हे केलं.
काय होतं पाठीमागे?
दोन कुत्रे आणि मांजर. मांजर चढली.
आता कसं, आता कसं? किंग बोलतोय. तू बघ कुठे गेला मम्मी रस्त्यावर.
इथे बाजूला नाला होता आपल्या आणि तिथून यायचं.
हा, माहिती.
आलो आम्ही. हा, काय मखाना खा, खा ना बाळा, तू खा, मला नको, खा. भाजलं तुम्ही सगळं?
हे बघ, भाजून घेतले.
अरे वा.
आता फक्त ते वाटण करायचं, ते फक्त गरगरीत करायचं. हे मखाणिया, हे त्याच्यामध्ये खोबरं, चारोळी आणि ते टरबूजची बी, आणि हे खोबरं, खसखस आणि ही वेलची आणि हे जायफळ.
खसखस. जायफळ.
आणि हे काय?
अक्रोड.
अक्रोड.
अक्रोड आणि पिस्ता. ते थोडं भाजून घेतलं.
हे सगळं. आणि ते हे डिंक.
डिंक.
आणि ते खारका खजूर.
खारका खजूर नाही येते.
नाही नाही.
ते हे आहे.
हे खजूर आहे.
खजूर.
खजूर.
आणि हे अंजीर आहे.
अंजीर.
आणि दोन मनुके वेगळे.
दोन पद्धतीचे
हा, दोन पद्धतीचे. आणि अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम. हे आणि मखणे घेतले पाव किलो. हे ह्याच्यात म्हणजे हे साहित्य सगळं आपल्या शरीराला पूर्ण पोषण मिळतं.
मिळतं.
खसखस पण घेतली.
तो बोलतोय काय खूप उंच आहे म्हणून ते.
हा, उंच आहे ते. <laughs> टाक. पडायला होईल मग. अरे बेडकी आहे ती मोठी, आली ना तू जात नाही ती, म्हणून ते लावायला लागतं ना. त्या हे पण असतं काय ते.
Laddu recipe.
Laddu recipe.
Direct वेगळा व्हिडिओ होऊ शकतो याचा.
हम्म.
डायरेक्ट वेगळा व्हिडिओ होऊ शकतो त्याचा.
भारी आहे.
हम्म.
दाखव मला. दे. दाखव ना.
ए ए स्मयन, शांत बसा.
शांत बसा.
हम्म.
मी मोठं काय आहे?
मोठं काय?
त्यांना मदत करू लागली.
हा.
ती करते.
करते ना.
ती आली, तिला सांगितलं मी.
चल बाई, मी जाते.
काय हो, बसा ना. आता कुठं काय एवढं बघायचं?
झोपायचं नाही.
झोपायला सकाळी उठून पळायचं.
आता बांधावर करायला नको. आले आता विस्कटून ठेवलाय संसार, तर परत आवरायचा.
बाबा, तेच तर मी नाही, मला एवढं सगळं काढलेलं आवरून जावं लागतं.
मग.
यांच्या फोटो ठेवते.
मी याच्यामध्ये पाणी टाकलं, अजून पाणी घेतलं, टाकलं, पूर्ण हे भरलं.
बाकी सगळं ठेवते. हे ना.
इथपर्यंत 1.0L.
बघ, त्यातलं एक घेऊन बघ. हा ना, दे घे तुला एक.
नाक नको.
तुला नाही देत मी, तुझ्या पप्पांना सांगते. अच्छा.
हा कोणता लाडू आहे?
ड्रायफ्रूटचे.
कोणाला देणार हा?
तुला नाही देणार.
कोणाला देणार हा?
नाही, तुझ्या पप्पाला देणार.
तुमच्या मुलाला पण द्या.
माझाच मुलगा आहे तो.
नाही.
मग?
सुट्टी बनवते तेवढी.
आहे का नाही?
नाही.
हे मग माझं मला दे धर.
मी घेऊन जाणार सगळे.
बाबा, बाबा.
पण मोठा आहे हा.
ए, ह्याच्यातलं घे छोटा, हे बघ छोटा.
मी तर आधीच बोललेलो मला.
याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, तुम्हाला देतो.
एक लाडू खाल्ला आणि जरा दूध पिलं तरी बस आहे.
गरम पाणी.
बस, भरपूर झालं.
हम्म.
याच्यामध्ये तुला जरासं दिलं.
ते खात नाही.
हा, मग काय.
मी फर्स्ट टाइम खाल्लाय.
दोघांमध्ये पाणी टाकलं, पूर्ण संपलं.
त्यांनी बघ त्या बिया पण टाकल्यात मनोज.
कलिंगड.
हा.
कसलं आहे? व्हाईट कलरच्या.
व्हाईट कलरच्या. तर कसल्या बिया बोलतात?
टरबूज.
टरबूज. ग्रीनवाल्या पण मिळतात ना?
हा.
त्या पण चांगल्या असतात. ते चिया सीड्स वगैरे पण टाकू शकतो.
हम्म.
तेव्हा मी याचे ज्यूस भरला.
त्याच्याने हाडं मजबूत होतं.
बसतो आता.
हम्म.
मी एकटी करत असते.
हा.
समोरची येते माझ्याकडे.
मम्मा, तुझे एकच लाडू झाला वाटतं. त्यांचं तर खूप झाले.
करायची हळूहळू.
इनको तो सुपर फास्ट है, ये तो सुपर फास्ट है, ये सुपर फास्ट है, पता है क्या?
मग काय, सुपर फास्ट एकदमच.
और तुम?
Super slow.
Super slow नहीं, एकदम स्लो, निकी मस्त. जरासं तक राहिले. एक संपले.
लावाला बघा, थोडा सुक्का वाटतोय ना? आत्ताच मस्त एकदम तेलकट वाटतं.
अय्यो, गिर घेऊन आता याच्यामध्ये
तूप बहुतेक टाकलं ना म्हणून.
हो.
पाणी टाकतोय.
तूप पण खाय पौष्टिक राहतो मेन म्हणजे.
मग तिकडचं स्पून तरी देऊ शकतोस एकदम छोटा. दे ना डॅड. माझ्याकडे नको दाखवू, तिकडे दाखवू.
आता हा असा डबा उचलून घेऊन गाडी आणला तर मग तो डबा.
गाडी दे.
मी खजूर ना होलसेल दुकानात आणते, आमच्या इथे आहे, तिथे मोठं दुकान आहे.
हा.
ड्रायफ्रूट वगैरे सगळं.
आणि अशा प्रकारे आपले सर्व लाडू बनवून झालेले आहेत. लाडू टेस्ट केले, खूपच छान होते. काकींनी आम्हाला थोडे खायला सुद्धा दिले. Thank you काकी. आणि चला तर मग व्हिडिओला एंड करूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा SMJ Riders. Bye bye.